नमस्कार, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पॅच कसे बनवायचे हे शिकणार आहोत. पॅच आपण म्हणजे ब्लाऊजला पण लावू शकतो. रेडीमेड ब्लाऊज आपण शिवलेला असेल त्याला पण तो आपण पॅच लावू शकतो, लटकन बनवू शकतो, आणखी पिकॉक बनवायचा असेल तरी पण त्याला पण यूज होतो. त्याच्यासाठी पहिला आपल्याला स्टिच टाकून घ्यायची, डबल स्टिच. पहिला आपण डबल स्टिच टाकून घेऊया. छोटी टाकली तरी चालेल. हे बघा, मी फिश बनवून घेतले. मला हा पॅच काढायचा आहे म्हणून मी फिश बनवून घेतले. आता ही जी बॉर्डर आहे ना, इथे इथे आपण डबल स्टिच बॉर्डरला फक्त टाकून घ्यायची. इथे डबल स्टिच करायचं, नंतर crisscross करायचं. हे एवढे आहे ना, एवढीच फक्त बॉर्डर आपल्याला काढायची आहे. हे बघा, असा छोटा छोटा स्टिच घ्यायचा. हे बघा, आपण आता डबल स्टिच टाकत घेतले. जवळजवळून का टाकायचं, कारण आपल्याला crisscross करायचं आहे. असंच पूर्ण टाकून घ्यायचं, कारण पॅच करायचं आहे म्हणजे कट होईल हा, म्हणून त्याच्यासाठी crisscross टाकून घ्यायचं. इथून इथून म्हणजे crisscross टाकलं का इथून जवळून कट होईल आणि तो धागा निघणार नाही, म्हणून crisscross टाकून घ्यायचं. आता ही मी सेकंड लाईन बनवत लावले, जवळजवळूनच घ्यायचं. हे बघा, आपलं डबल स्टिच पूर्ण झालंय. हे असं मी जवळजवळून घेतलं. पाहिजे तर लॉक करायचं, नाही केलं तरी चालेल.
हे बघा, हे आता लॉकच करूया. हे बघा, छोटासा लॉक केला. crisscross म्हणलं म्हणजे हा एक आपण टाका घेतला ना, हा एक घ्यायचा, इथे असं मारायचं. हे बघा, असा मारला, परत हा या साईडला घ्यायचा, इथे मारायचा, परत इथे घ्यायचा, इथे असं मारायचं. असंच आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणजे एक टाका या साईडला येईल, एक टाका त्या साईडला येईल. हा परत घेतला, हा इथे असं टाकला, थोडा खेचायचा, टाईट करायचा, परत तोच धागा इथे फिरवायचा आणि जवळजवळ घ्यायचे, लांब लांब नाही घ्यायचे. आणि पूर्ण धागा बरोबर आला पाहिजे, हे टाके आहेत ना पूर्ण बसले पाहिजे, नाहीतर ती सुटते. हे बघा, असं याला बोलतात crisscross. हा इथून एक, परत इथून एक, परत हा इथून इथून. ही जी आपण बॉर्डर टाकले ना याच्यावर पूर्ण crisscross करून घ्यायचं. हे बघा, एक इथे, एक लेफ्ट तर एक राईट, परत लेफ्ट, परत राईट करूया. हा एक स्टिच क्रॉस, परत हा एक क्रॉस, ते छोटासा. हे बघा, हे क्रिस क्रॉस केल्यावरती हे असं दिसते.
हे बघा, मग इथून आपल्याला कटरने नाही तर कशाने म्हणजे कट करून घ्यायचं. असंच आपण पिकॉक पण करू शकतो. पिकॉकच्या पाकळ्या येतात ना, त्या ड्रॉ करायच्या, तुम्हाला किती साईज पाहिजे त्या हिशोबाने. मग त्या म्हणजे त्याला पण असं पाकळ्या बनवून मग परत डबल स्टिच टाकायचं आणि मग crisscross करून घ्यायचं. एका ताईने विचारलं होतं मग म्हणजे पिकॉकचं कसं करतात, तर पिकॉकचं पण तसंच येईल. पहिला तुम्ही crisscross करून घ्या आणि मग आतमध्ये तुमची जशी साडीची डिझाईन आहे ना त्याप्रमाणे कलर कॉम्बिनेशन भरून घ्या आणि मग नंतर त्या पाकळ्या कट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.